रासायनिक दिलं, बायो दिलं, म्हणजे याच्यात क्षमता क्षमता नाही याच्यामध्ये.
संपले संपलेले.
पहिला आपल्या क्षमता जी होती याच्यामध्ये, जसं आता पहिल्या आधी क्षमता होती याच्यामध्ये, आता काही राहिली नाही बघ.
हा, ते आताच कुजलं.
हे आता काढूनच घे, आलायच आहे आता. बघा आता याची कंडिशन बघा.
मूळ कुजत झाले सारखं असं ते.
सांगा कुठं आहे, काय आणून टाकलं तर कवर होणार का? कारण याच्यामधलं हे बघा, हे सेंटरच खतम आहे. म्हणजे नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. आपण नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील भाळवणी गावाच्या शेजारी काळकूप गावामध्ये आलेलो आहे. तर बघा, इथे आपण मागे काही दिवसाआधी आलो होतो आणि इथे ट्रीटमेंट चालू केलं होतं. यांना काही बायोलॉजिकल औषधं दिले, समजा फवारणी ड्रिंचिंगसाठी, जसं बायोलॉजिकमध्ये KSB, PSB, rhizobium, trichoderma, pseudomonas किंवा केमिकल बुरशीनाशकांची पण ड्रिंचिंग यांनी केली. आणि त्यानंतर खत नियोजन केलं, फर्टिगेशन केलं यांनी. पण ते झाडं या प्रकारचे काही 8 ते 15, 10-15 झाडं असेल, पूर्ण 20-20 झाडं असेल जवळपास पूर्ण शेतामध्ये, ते रिकव्हरीला आले नाही. पण जे आपण त्यांना औषधं दिले होते त्यांच्यातल्या काही मुळा चांगल्या होत्या. बघा, त्यांनी एकदम मस्त अशा मुळा वगैरे रूट्स काढलेला आहे, पण बाकी भागा पूर्ण सडलेला आहे. बघा, याचा जवळपास 90% भाग हा सोडलेला आहे. पण एवढ्याशा मुळांच्या भरोशावर पूर्ण झाडं जीवन जगणार नाही, त्याच्यामुळे वरचे झाडं पिवळे पडतात. इथे काय झालं आहे, फायटोप्थोरा आणि रूट रॉटचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि हा जो आहे हा आज हल्ली नाही आहे, हा गेल्या एक वर्षाआधी किंवा 1.5 वर्षाआधी थोडा प्रमाणात लागण झाली, हळूहळू हळूहळू कुजत गेलं. आता याचा सोटमूळ पण खूप पूर्ण कुजलेली आहे. बघा, आपण बघू शकता, सोटमूळ वेगवेगळ्या काड्यात निघताय, असं सडलेलं आहे. आणि हे पण मूळ जे चांगली होती आता ते पण सडायला लागलेली आहे. बघा, हे पण सडायला लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा झाडांवरती 100% इलाज होत नाही. मी तुम्हाला सांगतोय, जे कुजलेलं झाड आहे त्याच्यावरती खर्च करून फायदा नाही आहे. अशा प्रकारचे झाडं जर तुमच्या शेतामध्ये दिसत असेल तर तुम्ही 100% काढून फेका, कारण तिथे तुम्हाला त्याच्यावरती खर्च करता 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 आपल्या त्या मेन झाडावरती दुर्लक्ष होते. आणि थोड्या प्रमाणात स्टार्ट असेल तर त्या प्रमाणात तिथं रिझल्ट येऊ शकतो आपण बायोलॉजिकल औषधांचा किंवा फर्टिगेशनचा. तर शेतकरी मित्रांनो, या अशा झाडावरती वायव्यर्थ खर्च करू नका. मोठं मन करून किंवा काळजावर दगड ठेवून हा झाडसा काढून फेका, नाहीतर तुमचं नुकसानच होईल. कुठल्याच प्रकारचा फायदा या झाडाला औषधं देऊन होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.